राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.
Ahmednagar पालिकेच्या वतीनं स्वच्छता पंधरवडा साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्तानं केडगाव येथील सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं केडगाव परिसरात स्वच्छता करण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्वच्छता रॅली काढून स्वच्छतेचे फलक हातात घेऊन घोषणा दिल्या. मंदिर परिसर स्वच्छ केला. माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि ग्रामस्थांना अस्वच्छता आणि प्लास्टिक कचऱ्याचे धोके सांगण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संदीप भोर, अविनाश साठे, शिवाजी मगर यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या केडगाव देवी परिसरामध्ये सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या मदतीनं आणि महानगरपालिकेच्या मदतीनं या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी स्वच्छता मोहीम आज आयोजित केली होती आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, त्याचबरोबर पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची स्वच्छता या ठिकाणी केली. येत्या तीन तारखेला नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि त्या निमित्ताने देखील या ठिकाणी ही मोहीम होणं गरजेचं होतं आणि ही या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्यापैकी आणि चांगली स्वच्छता या ठिकाणी झालेली. चालू असलेलं स्वच्छता स्वच्छ भारत अभियान या ठिकाणी नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये होताना आपल्याला सर्व परिसरामध्ये पाहण्या पाहायचं पाहता पाहायला मिळतं. आज या शाळेचे मुख्याध्यापक भोरसर आणि त्यांचे सर्व शिक्षक यांचे मी मनापासून आभार मानतो. आभार मानण्याचं कारण एवढंच की आज स्वच्छता होणं गरजेची आणि फक्त स्वच्छतेचे बोर्ड घेऊन न फिरता या ठिकाणी या मुलांनी स्वच्छता केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या वतीनं महानगरपालिकेच्या अंतर्गत <clears throat> स्वच्छता हीच सेवा या अंतर्गत अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतभर स्वच्छतेचं अभियान चालू आहे आणि त्यानिमित्तानं शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीनं आज शालेय परिसर आणि केडगाव देवीच्या मंदिराचा परिसर अतिशय चांगल्या रीतीने स्वच्छ केलेला आहे. मी <clears throat> सर्व नागरिकांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती करतो की रस्त्यावर कुठेही कचरा आपण करू नये, कारण त्याचा त्रास वेगवेगळ्या माध्यमातून पुन्हा आपल्यालाच होतो. आणि सध्या जे शहरामध्ये डेंगी असेल, त्याचबरोबर चिकनगुनिया असेल, गोचिड ताप असेल, याचं प्रमाण रोखण्यासाठी स्वच्छतेची सुरुवात ही आपल्या स्वतःपासून करणं फार गरजेचं आहे. त्यानुसार संपूर्ण भारतभर हे जे स्वच्छता अभियान चालू आहे, हे अभियान फक्त या मर्यादित कालावधीपुरतं न राहता ते कायमस्वरूपी या ठिकाणी राहावं आणि पालकांनी, ना नागरिकांनी, शिक्षकांनी, सगळ्यांनी या स्वच्छतेच्या संदर्भात नेहमीच काळजी घ्यावी.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.